नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरच्या होणार सून मी या घरची या मालिकेतून जसे श्री आणि जान्हवी हे पात्र घराघरात जाऊन पोहोचले होते, तसेच इतर सहकलाकार देखील नावारूपाला आले होते. जसे की जान्हवीचे आई बाबा, जान्हवीचा भाऊ पिंट्या, जान्हवीची मैत्रीण, याचबरोबर जान्हवीचा अगदी जवळचा मित्र मनीष म्हणजेच सचिन देशपांडे. सचिन देशपांडे या मालिकेमुळे घराघरात जाऊन पोहोचला. त्यानंतर त्याने माझ्या नवऱ्याची बायको या मालिकेत देखील श्रेयस हे पात्र साकारले होते. काव्यांजली तसेच इतर अनेक मालिकेत त्यांनी काम केलं आहे. सध्या तो पारू या मालिकेत अजय हे नकारात्मक व्यक्तिरेखा साकारत आहे. पारू या मालिकेत पारूबरोबर लग्न करण्यासाठी आलेला अजय असं या पात्राचं नाव आहे आणि त्याची भूमिका तो पारूला फक्त आणि फक्त त्रासच देत आहे. अगदी कमी वेळात देखील अजय हे पात्र खूपच नावारूपाला आले आहे. तर मंडळी, ही झाली सचिन देशपांडे यांची कलाक्षेत्रातील कारकीर्द. तर मंडळी, तुम्हाला सचिन देशपांडे यांची पत्नी कोण आहे ठाऊक आहे का? तर जाणून घेऊ संपूर्ण माहिती. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर त्यांच्या पत्नीचे नाव पियुषा बिदनूर असे आहे. सचिनची पत्नी पियुषा घरचं जेवण आईच्या हातचं या हॉटेलची मालकीण आहे. गेल्या अनेक वर्षापासून पियुषा या व्यवसायात आहे. तर मंडळी, तुम्हाला ही जोडी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या सफर तारे या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.